नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सुपरवायझर आणि CDPO सरांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. हे काम जर त्यांनी केलं तर त्या सर्वांना पारितोषिक मिळणार आहे महिला व बालविकास विभागाकडून आणि महिला व बालविकास आयुक्तालयाकडून सुद्धा हे त्यांना पारितोषिक भेटणार आहे. अशा पद्धतीची माहिती आपल्या समोर आली आहे. मी काल एक व्हिडिओ अपलोड केला, तो पुणे विभागाचा होता. आता संपूर्ण जे काय आपले 7 विभाग आहेत, त्या 7 विभागामध्ये प्रत्येक वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात सांगण्यात आलेले आहे. एकच थीम सगळ्यांना देण्यात आली नाही, प्रत्येकांना वेगवेगळे विषय देण्यात आले. त्या विषयांमध्ये ना अंगणवाड्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि नंतरच त्यांना पारितोषिक भेटणार आहे. तर तो विषय कोणता बघा, व्यवस्थित जाणून घ्या. महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, जास्तीत जास्त सेविका ताईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. बघा, महाराष्ट्र शासनाने काढलेले हे परिपत्रक आहे, महिला व बालविकास विभागाकडून आलेले. दिनांक बघा 6/11चं परिपत्रक आहे. विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग, सर्व नोडल अधिकारी, मुंबई नगर उपनगर, मुंबई शहर यांच्यासाठी. बघा, विषय बघा, बाळाचे पहिले सुवर्णमयी 1000 दिवसांच्या सप्तपदीच्या अनुषंगाने व्हिडिओज तयार करण्याबाबत. तर बघा ताईंनो, 1000 दिवसांची सप्तपदी आपल्याला बनवायची आहे, पण या सप्तपदी एकाच अंगणवाडीने सप्तपदी म्हणजे एकाच अंगणवाडीने 7 विषय बनवायचे नाही आहेत. प्रत्येक विभागाला वेगवेगळे विषय दिले आहेत, त्या विषयानुसारच आपण बनवायचे. तर बघा, ते विषय कोणते आहेत हे सुद्धा आपण जाणून, त्याच्या अगोदर काय म्हटलेलं आहे ते जाणून घ्या. बघा, सदृढ आणि बुद्धिमान पिढीचा पाया हा बाल्यावस्थेत रचला जातो. या काळात बाळाच्या मेंदूचा जवळपास 75% विकास होत असतो. त्यामुळे समाजाच्या सर्व स्तरांवर बालकांच्या पहिल्या 1000 दिवसांचे महत्त्व समजून घेणे आणि त्यांच्या आरोग्य व शिक्षणासाठी योग्य पावले उचलणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने बाळाच्या 1000 दिवसांकरिता सप्तपदी तयार केलेली आहे. सप्तपदीतील प्रत्येक मुद्द्यांचा एक व्हिडिओ बनवून तो समाज व कुटुंबामार्फत लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. सदर व्हिडिओजद्वारे होणाऱ्या प्रबोधनातून बालकांचे कुपोषण कमी होण्यास तसेच बालकांचा बौद्धिक दर्जा उंचावण्यास मदत होणार आहे. तरी आपल्या विभागातील पुढे नमूद केल्यानुसार विषयानुसार एक व्हिडिओ बनवून तो कार्यालयात सादर करायचा आहे. सदर व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या विभागातील सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसेच नागरी बालविकास प्रकल्प अधिकारी यांना तसेच उपक्रमशील सेविका, मुख्य सेविका यांनीही यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. सदरील व्हिडिओ तयार करताना आपल्या अनुभवाचा, कल्पकतेचा उपयोग करायचा आहे. त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या व्हिडिओजमधून विभागीय स्तरावरून एक व्हिडिओची निवड होणार आहे. तो व्हिडिओ कार्यालयास 31 नोव्हेंबर 2025 पूर्वी सादर करायचा आहे. निवड झालेल्या प्रत्येक व्हिडिओला कार्यालयामार्फत सन्मानपूर्वक पारितोषिक दिलं जाणार आहे. तर ताईंनो, हे काही काम आपण एकटीनं करायचं नाही, आपल्या सुपरवायझर मॅडमना घेऊन, CDPO सरांचं सुद्धा याच्यामध्ये माहिती घेऊन आपण सर्व सविस्तरपणे हा व्हिडिओ बनवायचा आहे. एकट्याच सेविकेने हा व्हिडिओ बनवायचा नाही. सेविका, सुपरवायझर म्हणजे मुख्य सेविका आणि CDPO या तिघांचा सहभाग घेऊनच हा व्हिडिओ बनवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आता खूप महत्त्वाचं, ज्याच्यावर मला भरपूर अंगणवाडी सेविकाताईंनी कमेंट केले की मी विषय टाकलेला पुणे विभागाचा, कारण की आमचा सोलापूर जिल्हा आहे तो पुणे विभागात येतो. मी विषय टाकलेला प्रसूतीगृहात प्रसूती करणे. तर ताईंनो, पुणे विभागामध्ये जेवढ्या आपले जिल्हे येतात, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या विभागांसाठी प्रसूतीगृहात प्रसूती करणे हा विषय दिलेला आहे. औरंगाबाद विभागाला बघा कोणता विषय दिलेला आहे, गरोदरपणातील आहार, आरोग्य व तपासणी याची योग्य काळजी हा औरंगाबादला दिलेला आहे. पुणे विभागाला मी सांगितल्याप्रमाणे प्रसूतीगृहात प्रसूती करणे. नागपूरमध्ये बघा 3 नंबरचा ऑप्शन बघा, जन्मानंतर बाळाला अर्ध्या तासाच्या आत स्तनपान करणे हा विषय दिलेला आहे. अमरावती विभागाला बाळाला 6 महिने निव्वळ स्तनपान हा विषय दिलेला आहे. नाशिक विभागामध्ये बघा बाळ 6 महिन्यांचे झाल्यावर वरचा पूरक आहार हा दिलेला आहे. 6 नंबरचा बघा ऑप्शन कोकणाचा आहे, बाळाची वाढ, विकास, निरीक्षण व लसीकरण हा जो विषय आहे तो कोकण विभागाला देण्यात आलेला आहे. आणि मुंबई उपनगर व मुंबई शहरसाठी बाळाच्या सर्वांगीण विकासात कुटुंब पालकांचा सक्रिय सहभाग हे विषय दिलेले आहेत ज्या त्या विभागावाईज. तर ज्या त्या विभागामधील ज्या अंगणवाडी सेविका माझा हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी आपला विभाग कोणता आहे हे जाणून घ्या आणि त्या विभागानुसारच त्या विषयावरच व्हिडिओ बनवायचा आहे. तसेच व्हिडिओ हा कार्यालयास पाठवताना त्याची माहिती पुढील नमुन्यात द्यायची, त्याचा नमुनासुद्धा दिलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा दिली आहे, त्या लिंकवर तो व्हिडिओ अपलोड करायचा आहे. बघा ताईंनो, व्हिडिओसाठी बघा सप्तपदीतील आपला अनुक्रमानिका म्हणजे आपल्या जे काय आपला विभाग अनुक्रमानिका म्हणजे किती अंगणवाडीने सहभाग घेतला ते नंबर टाकायचे. व्हिडिओतील सप्तपदीसाठी विषय टाकायचा, आपला विभाग टाकायचा आहे, जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे, प्रकल्पाचे नाव टाकायचे आहे. ज्या अधिकारी, कर्मचारी, मुख्य सेविका, सेविका यांनी व्हिडिओ बनवलेला त्यांचे नाव, पदनाम व मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सोबत त्यांनी एक लिंक दिलेली आहे, या लिंकवरती हा व्हिडिओ पाठवायचा आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एक उद्देश होता. मी याच्या अगोदर पुणे विभागाचा बनवला, परंतु भरपूर अंगणवाडी सेविका म्हटले की मग आम्ही याच विषयावर बनवायचं का नाही. ताईंनो, पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे हे 5 जे जिल्हे येतात त्या जिल्ह्यातील सर्व ग्रामीण असू द्या किंवा शहरी असू द्या, सर्व सेविकांनी प्रसूतीगृहात प्रसूती करणे याच विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे. इतर विभागातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी जो तो आपला विभाग कोणता आहे या विभागानुसार व्हिडिओ बनवायचा आहे. हा व्हिडिओ ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. अगदी 31 नोव्हेंबरला ही सर्व माहिती आपल्याला जमा करायची आहे. थोडेच दिवस बाकी आहेत, त्यामुळे लवकरात लवकर ही माहिती जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंपर्यंत पोहोचवा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.